महावितरणच्या भोंगळ कारभाराला कंटाळून माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या नेतृत्वाखाली ठिय्या आंदोलन करण्यात आले. लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे. चांदूर रेल्वे शहर व तालुक्यातील विद्युत पुरवठा आणि वितरण व्यवस्थेतील गंभीर समस्यांमुळे संतप्त नागरिकांनी आज महावितरण कार्यालयासमोर माजी आमदार तथा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष वीरेंद्र जगताप यांच्या नेतृत्वाखाली तीव्र घेराव आंदोलन केले. शेकडो नागरिकांनी तीन तास ठिय्या आंदोलन करून महावितरणच्या भोंगळ कारभाराचा तीव्र निषेध नोंदवला. अधिकाऱ्यांकडून लेखी आश्वासन घ्यावे, कारण मागील बऱ्याच दिवसांपासून वारंवार वीज खंडिततेमुळे नागरिक, शेतकरी, व्यापारी, विद्यार्थी, लघु उद्योजक आणि सामान्य नागरिक त्रस्त आहेत. शेती आणि उद्योगांना मोठा फटका बसत आहे. तसेच ट्रान्सफॉर्मरची दुरवस्था, जुनाट ट्रान्सफॉर्मरमुळे वारंवार ब्रेकडाऊन, स्मार्ट प्रीपेड मीटर लावण्याची अधिकारी व कर्मचारी यांनी जबरदस्ती करू नये. सदर मीटरवर तात्काळ बंदी घाला व कमी दर्जाचे साहित्य आणि तक्रारींकडे दुर्लक्ष तसेच ठेकेदार मेंटेनन्स काम न करत असल्यास कठोर कारवाईची गरज. सौर कृषीपंप आणि अनुदान योजनांमध्ये विलंब होत आहे, तात्काळ मंजुरी आणि निधी वितरण करा. तसेच ग्रामीण व शहरी भागातील तक्रारींचे वेळेत निराकरण करावे व याकरिता हेल्पलाईन सुरू करावी अशा मागण्यांचे लेखी आश्वासन घेतल्यानंतर आंदोलन तीन तासांच्या नंतर मागे घेण्यात आले. यावेळी परीक्षित जगताप, महाराष्ट्र प्रदेश महासचिव प्रभाकरराव वाघ, माजी सभापती अमोल होले, तालुका अध्यक्ष काँग्रेस शिट्टू दादा सूर्यवंशी, माजी नगराध्यक्ष श्रीनिवास सूर्यवंशी, शहराध्यक्ष रुपेश पुडके, शहराध्यक्ष हर्षल वाघ, देवानंद खुणे, उपाध्यक्ष प्रफुल्ल कोकाटे, शरद घासले, सनी सावंत, अजय होटे, सतीश देशमुख, शामरावजी शिरसाट, अवी खुणे, राहुल राऊत, कारण मेश्राम, सुचित वालदे, हाजी अनीस भाई सौदागर, वेदांत श्रीखंडे, महेश कलावती, भावेश देशमुख, सुमित सरदार, शुभम देशमुख, नितीन चौधरी, गोपाल अविनाशे, विलास मोटघरे, दत्ताभाऊ भुयार, विजय पाचघरे, प्रफुल्ल माईंदे, बाळासाहेब देशमुख, अनंत पोलाद, वैभव मलवार, सारंग देशमुख, भीमराव पवार, पंकज मेश्राम, वामनराव नन्नवरे, प्रतीक भैसे, भीमरावजी खलाटे, राजूभाऊ लांजवार, सागर बोंडे, रशीद भाई, अनिल फरकाडे, दीपक सोळंके, रितेश शेळके, बंटी माकोडे, अर्जुन देशमुख, पिंटू खोब्रागडे, पिंटू तळोकार, अर्पित चौधरी, सागर गरुड यांच्यासह असंख्य काँग्रेस कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.
ते काम डी
रेल्वे शहरामध्ये एम एस सी बीची लाईन दिवसातून बारा पंधरा वेळा जाते. पंधरा मिनिटासाठी गेली, दहा मिनिटासाठी गेली आपण समजू शकतो, पण चार चार तास, तीन तीन तास, दोन दोन तास लाईन जात असल्यामुळं या गावातले नागरिक प्रचंड त्रस्त झालेले आहेत. सोबतच मेंटेनन्स, स्मार्ट मीटर जबरदस्तीनं लावून घेणे, ह्या सगळे जे प्रकार आहे त्याच्या अशा चाळीस मुद्द्यांवर आम्ही एम एस सी बीच्या उपअभियंत्याला आणि अभियंत्याला घेराव घातला आणि त्यांच्याकडून रायटिंगमध्ये घेतलं की ह्या सगळ्या चाळीस तक मुद्द्यांच्या बाबतीत आम्ही सविस्तर त्यांना सांगितलं. काही ग्रामीणचे मुद्देसुद्धा त्यामध्ये होते, कारण आता हरभऱ्याची पेरणी, गव्हाची पेरणी पुढच्या महिनाभरात सुरू होईल. बंद असलेल्या डी पी, त्यांचं मेंटेनन्स, ओव्हरलोड डी पी बंद करून त्याच्या जागी जास्त कपॅसिटीच्या डी पी लावणे, असे अनेक मुद्दे आम्ही त्यामध्ये अंतर्भूत केले आणि त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं की आम्ही ह्या चाळीसही मुद्द्यांवर महिनाभरामध्ये सुधारणा करतो. ती जर सुधारणा झाली नाही तर डायरेक्ट इथं बसून आम्ही जेलमध्ये जाऊ, असं त्यांना सूचना दिलेली आहे.
पण ते चर्चा करते वेळी त्यांनी म्हटलं
ती दोनशे केवीसवरून दोनशे केव्ही धामणगाव रेल्वेवरून इथं सप्लाय आहे आणि लाईन एकच असल्यामुळं धामणगावची सेपरेट आणि चांदूरची सेपरेट नाही, त्याच्यामुळं त्यांनी सन्माननीय आमदार साहेबांकडे दीड कोटीच्या खर्चाचा प्रस्ताव दिलेला आहे. धामणगाव रेल्वेची लाईन चालू बंद असली तर चांदूरची बंद होणार नाही, चांदूरची बंद असली तर धामणगावची बंद होणार नाही, याची काळजी घेण्यासाठी दीड कोटी रुपये खर्च आहे, तो आमदार साहेबांनी मिळवून द्यावा. त्याच्यासाठी विशेष बाब म्हणून मुख्यमंत्र्यांकडून निधी आणावा आणि दोन्ही शहराची होणारी गैरसोय टाळावी, अशी आमची माननीय आमदारांना विनंती आहे.
एक शेतकरी.